वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
एवढंच वाटत असेल ना तर द्या माझी पोलीस कंप्लेंट, करू दे पोलिसांना चौकशी. मी दोषी निघाले तर हे घर सोडून जाईल.
दीदी अगं तिजोरीतले पैसे मी कशासाठी घेऊ? हे बघ काकी, तू सरळ सरळ सांग काय ते. उगीच सियाताई आली ना तर तुला उलट सुलट बोलेल, त्यापेक्षा तू खरं काय ते सांगून टाक ना.
मी उलट सुलट मार्गाने जाणारी बाई वाटली की काय तुला? मी उलट सुलट मार्गाने जात नाही, सरळ मार्गाने जाते. देवाशपथ घेऊन सांगू तुला? देवाशपथ घेऊन सांगू तुला? नाही, सांगतेच आता. मी तुमच्या पैशाला हातही लावला नाही आणि मला तुमचे ते पैसे माहीतही नाहीये. मला काही बाहेरचे छंदबिंद आहेत का?
एवढं बोलायची गरज नाही. माहिती आहे आम्हाला तू किती सात्विक असते. घराची सगळी दारं, सगळ्या खिडक्या सगळं अगदी व्यवस्थित आहे. तिजोरी पण लॉक्ड आहे. मग पैसे जाणार कुठे?
हे बघ, मला भलत्या सलत्या सवयी नाही आणि मला गरजही नाही. दोषी असेल तर हे घर सोडून निघून जाईल.
दीदी, हिने जर असं ऐकलं नाही ना तर मात्र.
मग काय माझी परेड घेतेस की काय? का मला चापकाने फोडतेस?
सायली थांब बघू तू. काकी अगं मला काही सुचेनासं झालंय. तू काय परकी आहेस का गं आम्हाला? हा, आपल्या सगळ्यांची रक्ताची नाती आहेत ना, एकच कुटुंब आहोत ना आपण. आणि त्या कुटुंबात एखादी समस्या उद्भवली तर ते आपण सोडवायचा विचार करायचा की ते सोडून आपण भांडत बसायचं?
अगं कोण भांडते कुणाशी? हा सांग ना, कोण भांडते? तुझ्या बहिणीला सांग, तीच भांडते माझ्याशी, खोटे नाटे आरोप करते माझ्यावर.
त्यांच्याकडे लक्ष देऊ नकोस. अगं काकी, घर म्हटलं की भांड्याला भांडं लागणारच. मी काय म्हणते, पैसे घरातल्या कोणी घेतले नाही आहेत ना, म्हणजे बाहेरच्याच कोणीतरी घेतलेत, म्हणजे ते कोणी चोरांनी लांबवलेत, तर त्याचा विचार नको का करायला?
हेच हे शिकव तुझ्या बहिणींना. खोटे आरोप करण्याआधी विचार करायचा असतो.
अगं काकी, त्यांना जगाचा अनुभव यायचा आहे. माझ्या पंखाखालनं आत्ता ते बाहेर पडायला धडपड करतायत की आत्ता घरात चोरी झाली आहे ना, तर पोलिसांकडे तक्रार करायची की नाही ह्याचा विचार करायचा ना आपण.
विचार कसला? करा तक्रार करा आणि संशयित म्हणून माझ्याकडे बोट दाखवा.
काकी, मी तसं म्हणतेय का?
मग पोलिसांनी विचारलं संशय कुणावर, तर मग काय सांगशील?
दीदी, दीदी हे बघ, ही सेफ साईड करून घेते स्वतःची.
बघितलंस बघितलंस, ही तुझी पंखा बाहेर यायला धडपडणारी बहीण नव्हे, तर पंख फुटलेली बहीण काय म्हणते ती बघितलंस? हे बघ, तू संशयित म्हणून माझंच नाव सांग. होऊ देच माझी एकदा सत्व परीक्षा. मी कोणत्याही परीक्षेला सामोरी जायला तयार आहे. त्याशिवाय तुझ्या या बहिणींना चेन पडणार नाही.
दीदी चलच तू, ही जरा फारच बोलायला लागली. आणि तू येणार नसशील ना तर मी जाते पोलीस स्टेशनला. एकदाच काय तो सोक्षमोक्ष लागूनच जाऊ दे.
ए, आवाज चढवू नकोस. लाव ना काय सोक्ष मोक्ष लावायचा तुला. पोलिसात जा, नाहीतर सीआयडी मध्ये जा, कंप्लेंट कर माझ्याबद्दल, नाहीतर ते नार्को का फार्को काय म्हणतात ना त्याची टेस्ट कर. जा, आताच जा.
का काकी,
चोरी काकीने केली नाहीये. काकीने नाही घेतले पैसे.
मग कोणी घेतलंय?
मला माहिती आहे.
तुला माहिती आहे कोणी घेतले पैसे? हा, तू सांगणार आहेस आम्हाला कोणी घेतले ते? हा
हं.
सांग ना कोणी घेतले ते, सांग.
ए दीदी, मला रागवणार नाही ना तुम्ही सगळ्या?
नाही गो बाबू, नाही, अजिबात नाही.
अगं नाही रागवणार, पण तू सांग तर खरं.
मला भीती वाटते सिया दीदीची, सायली दीदीची आणि तुझी पण.
अगं त्या पैशांवरनं घरात किती भांडण चालू आहे माहिती आहे ना, आणि तू?
माझा तर जीव टांगणीला लागलाय.
हम्म, यांचा तर जीवच टांगणीला लागलाय, पण माझा तर जीवच जाण्याची वेळ आली आहे. आणि ती आणली ह्या तुझ्या बहिणींनी. मला तर चोरच ठरवलं यांनी.
काकी प्लीज.
म्हणे जीव टांगणीला लागलाय. वा वा वा, स्वतःचा जीव टांगणीला लागला त्याचं केवढं दुःख, आणि काकीच्या जीवाचं काय? तो कवडी बोल.
ए काकी, तू पण नको ना रागवू. नाही ना रागवणार?
माझ्या रागाचं कुणाला काय ग? आला काय आणि गेला काय? मला मेलीला भावना थोडीच आहेत, इतरांना आहेत भावना आहेत, मना आहेत, राग लोभ आहे, दुसऱ्यावर संशय घ्यायच्या सवयी आहेत.
काकी बस आता प्लीज, तिला सांगू तरी दे.
मी काही रोखले का तिला? सांग ना मला, सांग. माझी तर सुटका होईल उलट, आणि तुझ्या या बहिणींनाही कळेल चोर कोण आहे ते.
सलोनी बाळा सांग सांग.
दीदी, मला तू मारणार नाही ना?
हम्म.
मारशील का ग?
नाही गो बाबू, नाही, अजिबात नाही. तू रडायला लागलीस ना की माझ्या जीवाची ताटातूट होते ग. नको ना ग रडू प्लीज. हा, कोणी घेतले पैसे? हा, कोणाजवळ आहेत ते? हा सांग बघू.
दीदी, पैसे ना
हम्म हा
मी घेतलेत. दीदी, पैसे ना
हां,
मी घेतलेत.
तू कशासाठी घेतलेस?
तुम्हाला मागे काय प्रॉमिस केलं होतं?
कसलं प्रॉमिस?
विसरलीस ना?
नाही, मला खरंच नाही आठवत.
तू ना तुम्हाला बार्बीची बाहुली घेऊन देण्याचं प्रॉमिस केलं होतं, पण तू विसरली म्हणून मला राग आला. तू तू आणि सियाताई दोघींनी प्रॉमिस केलं होतं आणि तुम्ही काय मला बाहुली आणूनच दिली नाही, म्हणून मी घेतले पैसे. हो, पण मी बाहुली नाही आणली हा, पैसे तसेच ठेवलेत. सुलेखा दीदीला सांगून मी त्या पैशातून उद्या बाहुली आणणार होती. आणूयात ना ग दीदी आपण उद्या बाहुली?
आणूया भाऊ, आणूया उद्या. हं? हे देवा, निस्तरलं एकदाच हे संकट.
सलोनी, तुला लाज नाही वाटली? ड्रॉवर मधून पैसे काढून घेतलेस तू? अगं माझ्याकडे किंवा सियादीकडे मागायचे होते ना.
सायली, रागावू नको. अगं ती लहान आहे,
अगं काय लहान म्हणतेस दीदी तू?
तिला कळत नाही ग.
काय कळत नाही दी? ड्रॉवर मधनं पैसे काढून घ्यायचं कळतं तिला?
हे बघ सायली, मिळालेत ना पैसे, तू शांत हो बघू. अगं सायली, नासमज आहे ग.
कशाची ना समज? हे बघ दीदी, ती आहे ना तुझ्या लाडाने वाया चाललीये. हे बघ दीदी, हिला लाडवणं बंद कर. आज थोडक्यात म्हणून निभवलं, उद्या काही जर भलतं सलतं झालं तर?
हे बघ सायली, पैसे मिळालेत ना, आता ते झालंय ते झालंय, उगाच त्रागा करू नकोस.
ती त्रागा? अगं मला काय टेन्शन आलं होतं माहितीये तुला? आता हे जर पैशाचं इथे उलगडलं नसतं ना तर माझ्यावरतीच आरोप आला असता. एकतर किती मोठ्या मुश्किलीने सियाताईला पिक्चर मिळालाय, एवढी मोठी सायनिंग अमाऊंट तिने घरी आणली आणि घरी आल्यावर काय तर हा असा सगळा तमाशा.
तमाशा ना? हो तमाशाच. मी चोर असल्याचा तमाशा, काकीला उलट सुलट बोलण्याचा तमाशा, पोलिसात तक्रारीच्या प्लॅनिंगचा तमाशा. बाई ग बाई, हे घर आता तमासगिरांचं झालंय. पैसे घेते आपली बहीण आणि आरोप काकीवर. हे बघ सायली, सांगून ठेवते, यापुढे माझ्यावर असले संशय घ्यायचे नाही. आणि त्या सियाला पण सांगून ठेव.
हो जा जा, मला शहाणपणा शिकवू नकोस.
ए जाजा म्हणजे काय ग? काय जाजा म्हणजे? मला या घरातून बाहेर जायला सांगतेस? असं बोलायचं नाही. या घरात माझा सुद्धा हक्क आहे. पैसे मिळालेत ना, चला चालायला का.
चल चल चल.
आता नुसतं खोलीत पाठवलंय, पण एक दिवस असा येईल या घरातून सुद्धा बाहेर जावं लागेल.
हॅलो, काय रे सकाळी सकाळी अगदी फोन केलास?
झोपेतनं नुकतीच उठलेस ना, म्हणजे पेपर अजून वाचले नसणार,
गप रे, काहीतरी बडबडू नकोस. काय झालं सांग.
म्हणजे तुला काहीच माहीत नाही.
नाही रे, कशाबद्दल?
सायली सुद्धा झोपेतच असणार ना?
हो झोपली रे ती.
बरं, अभिनंदन तुझं आणि मुख्यतः सायलीचं.
Congrats for what?
अगं काय ग, तुझी बहीण एवढे ग्रेट काम करते आणि आम्हाला थांगपत्ता सुद्धा नाही. आम्हाला पेपरात न कळावं.
काय?
तुझ्या बहिणीने जे सोशल काम केलं ना त्याची बातमी आली पेपरामध्ये. बरं, नुसती बातमी नाही, फीचर आहे, अख्खं फीचर. बघ बघ पेपर बघ, पहिल्या पानावरती आहे बॉटमला.
Thank you. अरे
हां हां, पुन्हा एकदा अभिनंदन तुझं आणि तिचं, दोघींचं.
बरं आता मी फोन ठेवते आणि सायलीला गुड न्यूज देते. हं? नंतर बोलेन तुझ्याशी. बाय.
हां.
उठ सायली, उठ.
झोपू दे कधी.
नाही नाही उठ आधी, नाही तर पाणी होते ना तुझ्यावर. उठ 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 ना लवकर.
काय ग,
गुड न्यूज सांगायचे तुला म्हणून सांगते. उठ, डोळे उघड, डोळे उघड.
कसली गुड न्यूज?
सांगते तुला गुड न्यूज.
प्रवेश शुल्क नव्हे, माणुसकी शुल्क. मुंबई, दिनांक अठरा. प्रतिनिधी. महाविद्यालयातल्या प्रवेशासाठी आणलेले शुल्क कोणी अन्य कामासाठी देईल का? प्रश्न पडला ना? पण याचे उत्तर आहे हो. खार येथील प्रबोधन महाविद्यालयात काल दुपारी एकच्या सुमारास ही घटना घडली. यात सायली देशमुख या विद्यार्थिनीने फीसाठी आणलेले आपले दहा हजार रुपये तसेच मित्रमंडळींकडनं जमा केलेले असे एकूण तीस हजार रुपये रुग्णालयात देऊन सुजय पाठारे या अपघातग्रस्त विद्यार्थ्याचे प्राण वाचवले. वा वा वा, व्हेरी गुड. अगं तू गिरीशला फोन केलास की नाही? ही गुड न्यूज सर्वप्रथम त्यानेच दिलेली, त्याला thanks म्हण.
अगं हो, करते एक minute.
मज्जा आहे ना?
Hello Girishji, thank you thank you thank you thank you thank you so much. अहो तुम्हीच आम्हाला पहिली बातमी सांगितली म्हणून तुम्हाला thank you. <laughs> नाही असं कसं? हो
हॅलो, हो बोलते.
नाही, मी असं काही केलंच नाही विशेष.
आ साठे, बोला बोला. हो मीच बोलते. हो अहो असं कसं, अहो तुम्हीच तर सांगितलीत ना ही बातमी.
नाही असं काय झालं, आपण टी व्ही गाडी चालवतो
अहो हो, म्हणजे काय, सर्वप्रथम तुम्हीच तर पाहिलं ना तिला, <laughs> म्हणून तर कळलं आम्हाला.
ए सिया दीदी, येते का तू?
आणखीन एक फोन येतोय. हा
लवकर ये ना प्लीज सिया दीदी.
हो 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 चालेल.
हा काय हे चेकाळणं, हसणं, खिदळणं, काय चाललंय काय?
इकडे खूप मजा करतोय. ए दीदी तू पण ये ना लवकर.
हो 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 अरे हो अगदीच.
का गोंधळ चालू आहे?
हॅलो,
हो thank you thank you so much.
मला पण खूप मजा आली.
छे यात काय विशेष आहे, करावंच लागतं ना माणुसकी म्हटल्यावर.
हो ना, चालेल चालेल.
फार मोठी समाजसेविका झाली आहे ना सायली, जसे काय आभाळाला हात पोचले यांचे. सायली देशमुख समाजसेविका. या पत्रकार लोकांना काही कळत नाही काय छापावून काय नाही ते.
हो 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 चालेल. हो अगदी, कधीही या घरी.
हा चालेल चालेल.
आणि असल्या बातम्या कोण वाचतंय? मोठ्या फुशारक्या मारताय.
Bye, thank you.
हो हो
ए दीदी, येताना की नाही मला चॉकलेट आण.
चालेल चालेल.
हा हा, अ, ते मोठं वालं.
हो नक्की. हो ठीक आहे.
नाही, दोन आण ना दीदी. हो मला इकडे
कोणाचा कोणालाही पत्ता लागला.
काही कळलं नाही.
खूप मजा आली. ए दीदी आणशील ना? आण.
आमचे फोन संपले, ठेवले आम्ही फोन, तुझं चालूच दे.
ए मी पण ठेवते, ठेवला फोन, मी पण ठेवला.
ग माझी फुलाची बाळी.
जेव्हा बघाव तेव्हा खिदळत असतात, खूप आनंदाच्या उकळ्या फुटतात. दाखवते माझा इंगा तुम्हाला एक दिवस. कुठं गेला गिरीशच्या बायकोचा नंबर?
हा असा पडला असा पडला.
हॅलो,
कोण?
शारदा.
गिरीश साहेबांचाच नंबर का हा?
हो, आपण कोण बोलताय?
आ, आहेत का साहेब घरी?
अ, नाही, ते ऑफिसला गेलेत. आपण कोण बोलताय?
हा, मी ना मी तुमची हितचिंतक बोलते
अ, पण नाव तर असेल ना तुमचं?
आहे. मला ना गिरीश साहेबांचं अभिनंदन करायचं होतं.
अभिनंदन. अ, कशासाठी?
आ, तुम्हाला माहितीच नाही वाटतं?
काय?
अहो, गिरीश साहेबांनी एक छान कथा की कविता लिहिलेली आहे.
अहो, माझा नवरा हा प्रोफेशनली लेखक आहे आणि कविता करणं हा त्याचा छंद आहे.
हो हो, छंद, चांगला छंद आहे. आणि छंद असणारी माणसं ही छंदीफंदी असणारच, खरं की नाही?
कोण बोलताय तुम्ही?
सांगितलं ना, तुमची हितचिंतक. बाईसाहेब, नवऱ्याला सांभाळा हा तुमच्या.
म्हणजे
अहो, काल म्हणे त्यांनी कथा की फता लिहिलेली आहे. ती कुणावर बेतलेली आहे माहिती आहे का?
कुणावर?
सुरेखावर. सुरेखा देशमुख. मोठा जीव बर का गिरीश साहेबांचा तिच्यावर. अहो, तिच्या बहिणींची पण किती हो काळजी घेतात साहेब.
ए, कोण आहेस तू?
अगं माझा कॉलेजमध्ये सत्कार करताय.
काय? कशाबद्दल? अ, तुम्ही केलेली ती मदत?
हो अगं, त्यासाठीच माझा आणि माझ्या मित्रांचा सत्कार करताय.
अगं, what a coincidence.
Coincidence?